ज्याला 99% मार्क पडतात तो खूप मोठा, खूप हुशार, असं काहीही नसतं, काहीही नसतं असं. ज्याला कमी मार्क पडले तो खूप कमी, त्याला बुद्धीच नाही, तो निर्बुद्धी, असं काहीच नसतं. मला सांगा, आपण जितकी मोठी मोठी माणसं पाहिलीत त्या मोठ्या मोठ्या माणसांचं आपण शिक्षण पाहिलं का हो? त्यांच्या शिक्षणाला, त्यांच्या डिग्रीला कोण ओळखतं मला सांगा ना. आपण आपल्या लेकरांना सांगितलं पाहिजे की आयुष्यामध्ये एकच डिग्री महत्वाची, ती म्हणजे माणुसकीची डिग्री. त्या माणुसकीच्या डिग्रीमध्ये तू फेल होता कामा नये आणि तुझं कॉलेज असेल हे तुझं जीवन. जीवनाच्या कॉलेजमध्ये माणुसकीची डिग्री तुला घेता आली पाहिजे. ही शिकवण आम्ही आमच्या लेकरांना दिली पाहिजे. प्रत्येकाचा पिंड वेगळा असतो, प्रत्येकाला काहीतरी वेगळं त्याच्यामध्ये गट्स असतात, प्रत्येकाची क्वालिटी वेगळी असते. एखाद्याला जर गुलाबाच्या शेतामध्ये आपण नेलं आणि एखादा शायर जर तिथे गेला तर तो काय म्हणेल? फूल है गुलाब का, वादा करो मिलने का. एखाद्या उद्योजकाला नेलं तर तो काय म्हणेल? या गुलाबाच्या फुलाचा गुलकंद बनू शकतो, या गुलाबाच्या फुलाच्या अगरबत्त्या बनू शकतात, धूपबत्त्या बनू शकतात. एखाद्या शेतकऱ्याला तिथं नेलं तर त्या गुलाबासाठी कसं लागलं असेल, कसं बियाणं वापरलं असेल, किती जागा लागली असेल, कशा पद्धतीनं त्याची मशागत केली असेल, या गोष्टी त्याला महत्वाच्या वाटतात. गुलाब तेच, गुलाबाचं शेत तेच, गुलाबाचा रंगही तोच, पण प्रत्येकाच्या त्याच्याकडे बघण्याचे दृष्टिकोन वेगळे आहे. जो तो त्याच्या दृष्टिकोनातनं त्याचं ध्येय ठरवत असतो. पण आमचं ध्येय ठरवत असताना आम्ही आमच्या लेकरांना उत्तम एकदम कडक कपड्यामध्ये राहणं, उत्तम एकदम हाय प्रोफाईल दिसणं, पैसे कमवणं हे किती महत्वाचं आहे हेच आम्ही आमच्या लेकरांना सांगितलं, हेच आम्ही आमच्या लेकरांना शिकवलं. नारायण नावाचे अभ्यासक असं म्हणतात, ते असं लिहितात त्यांच्या लेखामध्ये की 3 वर्षापासून लेकरांना कळलं पाहिजे की पापाचा पैसा घरात येता कामा नये. पैसा कमी असला तरी चालेल पण पापाचा असू नये. सांगा ना, पापाचे पैसे कमवतो माणूस आणि घरामध्ये वास्तुशांतीची पूजा ठेवतो. पापाचे पैसे कमवतो आणि घरात वास्तुशांतीची पूजा ठेवतो. आता त्यानं कमवलेल्या पापाच्या पैशाचा जो गोंधळ आहे त्याला वास्तुशांती शांत करू शकेल काय? असं होऊ शकत नाही. आमच्याकडे लोक सूर लावतात, पैसा देव नाही पण देवापेक्षा कमी नाही म्हणतात, देवापेक्षा कमी नाही म्हणतात. पैसा इतका महत्वाचा वाटतो आम्हाला पैसा, पण पैसा महत्वाचा की समाजसेवा महत्वाची हे आम्हाला रतन टाटाने दाखवून दिलं. नाहीतर कोटी पैसे खर्च करून नट आणि नटींना नाचायला बोलवलं जातं. जितकी माणसं मोठी झाली ना, ही सगळी माणसं कमालीची साधी होती, कमालीची साधी होती ही माणसं, कमालीचा यांच्यामध्ये साधेपणा होता.
आळंदीपासनं 6 किलोमीटरवर अशोक नावाचा एक तरुण राहतो. अशोक नावाचा एक तरुण. तो तरुण काय करतो माहितीये? पिंपरी चिंचवडला त्याची नोकरी असते. 35 लाखाचं त्याचं पॅकेज असतं. किती? 35 लाखाचं पॅकेज. पिंपरी चिंचवडला जात असताना तिथे त्यांना भीक मागताना लेकरं दिसतात. तिथल्या एका एका लेकराला तो घरी आणतो. अशी त्याच्याकडे 21 लेकरं तयार होतात. आणि तो दवाखान्यात, आता 21 लेकरं म्हटल्यानंतर प्रत्येकाची तब्येत प्रत्येक आठवड्याला बिघडली असायची. मग तो डॉक्टरांकडे घेऊन जातो आणि डॉक्टर विचार करतो की प्रत्येक हप्त्याला लेकरू कसं बदलते, नवे नवे लेकरं कसे येत आहेत. त्यावेळी तो अशोक त्या डॉक्टरांना त्याच्या फ्लॅटवर घेऊन जातो आणि तिथं त्यांना पाहायला मिळतं की 21 लेकरं तिथे असतात. त्यावेळी तो डॉक्टर हवेलीच्या ठिकाणी 2 एकर कोटींच्या घरात असलेली ती जमीन आहे, ती जमीन त्याला दान देतात आणि तिथं अनाथ आश्रम तो अशोक नावाचा तरुण खोलतो. वय वर्ष 35, 125 अनाथ लेकरांचा बाप होण्याचं काम तो करत असतो. ज्यावेळी तो लग्न करतो ना, त्यावेळी त्याच्या बायकोला तो सांगतो की तुझं माझं होणारं जे मूल असेल ना, ते या लेकरांसोबत वाढेल. तो लहानाचा मोठा या लेकरांसोबत होईल. जो अनाथ असतो ना, त्याला अनाथ असताना आपण अनेक अनाथ लेकरांचं बाप झालं पाहिजे ही जाणीव प्रत्येकाच्या मनात असली पाहिजे, तर तुम्ही माणूस म्हणून सिद्ध होतात. 35 लाखाच्या नोकरीला तो लात मारतो आणि 125 लेकराचा बाप होतो. इतकी मोठी असतात माणसं, इतकं मोठं व्हायचं असते माणसाने. पण आम्ही आमच्या लेकरांना सांगतो की पैसा किती महत्वाचा, पैसा कमवणं किती महत्वाचं, तुमचं स्टेटस किती महत्वाचं, तुम्ही चांगलं दिसणं किती महत्वाचं, तुम्ही चांगलं असणं किती महत्वाचं, तुम्ही तुमचं चांगलं राहणं किती महत्वाचं. आम्ही हे आमच्या लेकरांना शिकवतो. लाखाचा आयफोन घेतला की लेकराला वाटतं मी खूप मोठा पराक्रम गाजवला. तो लाखाचा आयफोन घेऊन गावामध्ये गल्लीमध्ये तो फिरत असतो, तो आयफोन दाखवत फिरत असतो. त्याला वाटतं मी खूप मोठं काही कमवलं. पण आमचे पालक आम्हाला हे सांगत नाही की तो लाखाचा आयफोन घेण्यापेक्षा त्या लाख रुपयामध्ये तू एखाद्या गरीबाचं काहीतरी कर ना, तू काहीतरी समाजसेवा कर ना, ही शिकवण आम्हाला दिल्या जात नाही. म्हणून आमची लेकरं आज विरुद्ध दिशेनं आम्हाला जायला मिळतात, पाहायला मिळतात. आम्हाला आता अशी लेकरं घडवायला पाहिजेत. शैक्षणिक ज्ञान तुम्हाला उत्तम सक्सेसफुल माणूस बनवू शकतं, पण जीवन जगत असताना अनुभवाच्या पुस्तकातनं जे ज्ञान तुम्ही घेतलं असतं ना, ते ज्ञान तुम्हाला माणूस म्हणून सिद्ध करत असतं. लक्षात घ्या, माणूस म्हणून सिद्ध करत असतं. तुमच्या मॅथ्सचा cos theta, tan theta, tan theta, पायथागोरसचा theorem हे सगळं तुम्हाला आयुष्याच्या संकटाशी लढताना कामी येत नाही. तुम्हाला आयुष्य जगत असताना, आयुष्य लढत असताना तुम्हाला तुमच्या मायबापानं काय शिकवण दिली हे तुमच्या कामी येत असतं.
हे तुमच्या कामी येत असतं. बाप जर सिगरेट ओढत असेल लेकरा पुढं तर लेकरू ओढणार नाही का? बापाचं एक असतं की मी शिकू शकलो नाही ना, मी डॉक्टर बनू शकलो नाही ना, तर या लेकरांना बनावं. त्या लेकरांवर ओझं टाकलं जातं. यानं करावं, यानं बनावं, यानं तितकं मोठं व्हावं, मी होऊ शकलो नाही ना. अहो ती वस्तू नाही तुमचे स्वप्न त्यांच्यावर लादण्याकरिता, वस्तू नाही. लेकरांना इतकं उत्तम घडवलं पाहिजे की तो गेल्यानंतरही त्याचं नाव राहिलं पाहिजे. इतकं मोठं आम्ही आमच्या लेकरांना घडवलं पाहिजे. असे विचार आमच्या लेकरांचे असले पाहिजे. लहानपणापासनं त्याला त्याचे ध्येय कळले पाहिजे, लहानपणापासनं त्याला त्याचे धोरण कळले पाहिजे.